ते न्यायप्रविष्ट बाब आहे, त्याच्यात आजही कोर्ट केस चालू आहे, त्यामुळे त्याच्यावर मी भाष्य करणं संयुक्तिक नाही. पण ते केलं का हे मी सांगतो की माझ्यासमोर सेकंड वेव्ह जी होती ती प्रचंड भयानक होती.
हम्म, हम्म.
ऑक्सिजन शॉर्टेज, प्रमाणाबाहेर डेथ्स झाल्या आणि माझ्यासमोर लोक मरत होते ICUमध्ये. यांनी जे कोविड सेंटर चालवलं त्याच्यामध्ये एकही सिरियस पेशंट नव्हते, व्हेंटिलेटर्स नव्हतं, त्यामुळे सिरियस पेशंट असं काही कारणच नाही.
हम्म. ओके.
आमच्या कोविड सेंटरमध्ये दुर्दैवाने सगळे सिरियस झालेले पेशंट आमच्याकडेच येत नाही, हॉस्पिटल असल्यामुळे स्वाभाविक पेशंट मरत होते, रेमडेसिवीरसाठी मारामारी सगळीकडे होत होती. आणि अशा परिस्थितीमध्ये लोकांना मरताना पाहण्यापेक्षा माझी आहे परिस्थिती, मी घेऊन गेलो खाजगी विमान. मी जर आज खाजगी विमान वापरतोय तर मी फक्त स्वतःच्या फिरण्यासाठी वापरत नाही, जेव्हा लोकांना गरज पडते तेव्हा देखील वापरलं जातं. आणि म्हणून मी नेहमी म्हणतो की राजकीय माणूस हा आर्थिक सक्षमच पाहिजे तरच तो विकास करू शकतो. हे कदाचित वेगळ्या वेगळ्या माध्यमातून अधोरेखित केलं जाऊ शकतं, कारण की आज मी समाधानी आहे, माझी आर्थिक परिस्थिती बरी आहे. मी रस्त्यामध्ये 5 रुपये, गटारीमध्ये 5 रुपये, मला गरज नाही या गोष्टीची, म्हणून विकास होतो. तर त्याच दृष्टिकोनातून रेमडेसिवीरचा पण निर्णय जेव्हा घेतला तेव्हा ती काळाची गरज होती, तेव्हा ती आणली. हो, ती परिस्थिती कदाचित योग्य नव्हती, लोकप्रियता वाढली, पण न्यायबाबीत ती योग्य नाही, असा तो दोन भाग आहेत. आणि जसं मी म्हटलो की मला अडकवण्याची लोकांची जास्त इच्छा असते. ज्यांनी दुसरी कोविड सेंटर चालवलं तिथं अधिक भयानक प्रकार घडलेले आहेत, पण दुर्दैवाने तिथं तक्रार करणारे कोणी नव्हतं. इकडं व्हिडिओज आपण टाकल्या कारणाने त्याच्यामुळे आता मी जर आणून लपून वाढून टाकले असते तर काय त्याचं इम्पॉर्टन्स म्हणजे चर्चा नसती झाली, इम्पॉर्टन्स असता पण चर्चा नसती झाली.
एक्झॅक्टली.
पण सगळेच जण आपल्या आपल्या पराने आपलं आपलं काम प्रमोट करत होते. आणि that was the first time in my life की मी बाकीच्या लोकांकडे पाहून की यार हे लोक पण काम करताना जनतेला दाखवत आहे की आम्ही किती चांगलं काम करतोय, आमदार असतील खासदार असतील, तर मी पण हे दाखवलं पाहिजे. म्हणून मी दुसऱ्या लोकांच्या ज्याला आपण म्हणतो ॲडव्हर्टिजमेंटनी प्रभावित होऊन किंबहुना इन्फ्लुएन्स होऊन, प्रभावित म्हणणार नाही इन्फ्लुएन्स होऊन मी ते पाऊल उचललं. फर्स्ट टाईम मी असं कधी कोणाकडे पाहून काही करत नाही, पण आमदार कोणी व्हिडिओ टाकतंय, कोणी हे करतंय, कोणी ते करतंय, म्हटल्यावर आपणच हे करतोय असं जनतेला वाटायला नको. नाही तर मी तर ICUमध्येच आहे, रोज पेशंटला वाचवतोय, रोज ऑक्सिजनसाठी भांडतोय, पण त्या प्रदर्शनाच्या स्पर्धेमध्ये मी अडचणीत आलो, एवढंच त्याच्यामधलं सारांश मला वाटतं व्यक्तिगत. बाकी.